तर मित्रांनो, मी आता निर्मयला आणायला आलो होतो
तिची बहीण आहे
आणि आणि तर मित्रांनो, मी आता निर्मयला आणायला आलो होतो. निर्मयी माझ्याबरोबर आल- आली आहे. हे बघा, ही निर्मयी आहे. निर्मयी माझी भाची आहे. निर्मयी आता अन्वीच्या बड्डेला येत आहे
आणि मी तिची बहीण आहे.
आणि अन्वीची बहीण आहे. म- तिची मम्मा पण येणार आहे.
म्हणजे माझी आई पण येणार आहे.
तिची मम्मा तर अकरा बारा वाजेपर्यंत येईल घरी आता.
आता मी पोहोचणारच आहे. आता मी पोहोचणारच आहे. तर आता आप- आप- वाढदिवस आहे आम- अन्वीचा आज.
आज आज अन्वी अन्वीच्या बड्डेचं सेलिब्रेशन अन्वीच्या बड्डेचं सेलिब्रेशन असल्यामुळे ती येणार आहे.
हा, फक्त मी राहणार नाहीये.
निर्मयी येत आहे.
तर चला मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे.
आता आपण आपल्या घरी पोहोचू.
हा, आता आपण फक्त जवळच आलो. आणि हा, मी डोंगरावर पण.
हॅलो मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या या न्यू व्लॉगमध्ये, न्यू चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे ADJ vlogs. तर आज आहे अन्वीचा बर्थडे. तर आज आम्ही बर्थडे सेलिब्रेशन करणार आहोत आणि अं, संध्याकाळी बर्थडे सेलिब्रेशन आहे. तर अं, तुम्ही बघा कसं आम्ही बर्थडे सेलिब्रेशन करतो ते.
Come on!
ये
Together as one. There are people dying. इसमें पत्थर क्या लोग देखते हैं, मुझको तो लगता है इसमें कोई सनम। अंगारों का अंबर सा लगता है मेरा सावन।
हा, डान्स ये.
पाणी पाणी.
आज कोणाचा बर्थडे आहे सांगा? अन्वी दीदीचा, अन्वी दीदीचा बर्थडे आहे आज.
चला सरांनी टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवा. ये!
हे बघा, ह्याचा बघा, ह्याचा मूड खराब झाला. बरं, शिवांचा करा.
बरं, तुझ्या पण बर्थडे, तुझ्या पण बर्थडे, तुझ्या पण बर्थडे, बस तुझ्या पण बर्थडे, बस.
चला टाळ्या वाजवा.
बरं चला जोरा सगळ्यांनी, हा चला चला आता सगळ्यांनी, हा व्हेरी गुड व्हेरी गुड.
Happy birthday to you.
हा आता चार वर्षाची झालेली आहे, आज तिचा बर्थडे आहे, तर सगळ्यांनी जोरात बोला.
Happy birthday, Anvi!
थांबा, पहिले मी वन टू थ्री बोलणार. One
चौथं चौथं संपलं, पाचवं लागलं ना.
two three,
काय हो?
Happy birthday, Anvi!
happy birthday ही बघा, ही पूजा आहे, निमीची मम्मी, निमी निमिताईची मम्मी.
Hello, friends.
हाय कर पूजा, हाय कर पूजा, हाय
हाय थांबा, मला फोन आला.
बोल बोल.
Like, share, subscribe आणि बेल बटन ला क्लिक पण करा.
ओके ओके, हा मग मला माहिती नाही, विचारते मी.
मग आम्ही तुम्हाला सरप्राईज देणार मोठं.
आणि हा आणि आम्ही thank you for watching
hello, घरी आली
हा,
बोल, thank you for watching.
me.
thank you for watching.
हा हे बघा आपण काय बोलतोय बघा, बोल काय बोलायचंय, बोल आता
बरी आहे बरी आहे. नाही, मी काय विचारते, आलेला का तो दादा?
हा शिवांश जो स्कूलला जायचा रडतो.
बोला. चला मग अन्वीची अन्वीच्या बर्थडेची तयारी सुरू झालेली आहे. हे बघा इथे निर्मयी आहे, इथे कशी सजावट केली आहे बघा बर्थडे सेलिब्रेशनची. सगळे सगळे आलेले आहेत. गणेश आहे का? हा गणेश आहे, हा गणेश माझा एडिटर आहे, हा आमचे व्हिडिओ एडिट करतो. आणि हे माझे भाऊजी आहे, मनीष भाऊजी, तिचे मिस्टर, पूजाचे मिस्टर.
हॅलो.
निमिताई तुला काय बोलायचंय? बर्थडेची तयारी सुरू झालेली आहे, या सगळ्यांनी बर्थडेला.
नाही,
आता बोल ना.
अन्वी पण बोलायला लागला.
बायको पण चांगली सजलेली आहे, बाबा पण रेडी आहेत, बर्थडे गर्ल बर्थडे गर्ल पण रेडी झालेली आहे, आणि हा शिवांश पण शिवांश पण रेडी आहे.
अन्वी बर्थडे करे, अन्वी बर्थडे करे. अरे बर्थडे झाली
आता आई येते आहे, थांबा, आई पण येते आहे.
स्कूलचं झालं
तर मग आता बर्थडे सुरू होईल थोड्याच वेळात.
आणि मामी पण रेडी झाली आमची.
डेकोरेशन कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. हे आमचं छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे बर्थडेचं, नक्की कम.
Happy birthday, Anvi. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, Anvi.
Happy birthday, Anvi. Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday, dear Anvi. Happy birthday to you.
चला मग अन्वीचा बर्थडे झालेला आहे. Happy birthday to you Anvi.
अरे ते तिने उष्ट केलंय. तिने.
इकडे बघा
तू हे घे. धर.
हे ते काय पण बघ बरं, काय खायचंय का ते?
काय?
हा हे थांब थांब थांब, खायचं.
हा, नाही खायचं नाहीये. खायचं नाही.
खातानाच खाल्लं.
मग काहीतरी मळणी सारखं.
बघा बघा हो काय आहे जरा.
खायचं नाही, खायचं नाही.
खायचं नाही ना ते, म्हणे
खायचंच आहे.
खायचंच आहे ना? बघ खाऊन.
नाही, प्लास्टिक बॉल.
हा, खायचं नाहीये ते.
ए तिच्या आता व्हिडिओ मध्ये आलोय. अहो ते पडू दे आता.
खायचं नाही आहे निर्मयी.
चला मग मित्रांनो, आम्ही चाललोय आता हॉटेलात जेवायला. तर हॉटेलात भेटू आपण. हे बघा मित्रांनो, आम्ही आलो आता हॉटेलात. आम्ही हॉटेलात बसलोय. आता आमचं जेवण येत आहे, जेवण मागवलंय आम्ही. हे बघा आमचं आता सूप आलेलं आहे, टोमॅटो सूप. आम्ही टोमॅटो सूप पिऊ आता.
या मग सगळ्यांनी जेवायला. आमचं जेवण आलेलं आहे, आता आम्ही जेवण घेतो, मग तुम्हाला घरी गेल्यावर भेटू. ठीक आहे, घरी गेल्यावर भेटू आपण. बाय. चला मग मित्रांनो, आता मी घरी आलोय. अं, तर इथे मी माझा ब्लॉग एंडिंग करतो आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आठवणीने. आणि अं, माझ्या डॉटरला भरभरून विशेष द्या. तर अं, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. Good night, bye.